पंथ श्री हजूर उदितमुनी नामसाहेब आगमनानिमित्त विविध कार्यक्रम. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. सद्गुरू कबीर धर्मदास वंशावली मिशनचे सद्गुरू कबीर यांची नवोदय यात्रा धुळे शहरात एकवीस एप्रिलला दाखल होत आहे. त्यानिमित्त दुपारी चार नंतर शंभर फुटी रोडवरील सद्गुरू कबीर साहेब मंदिरात कार्यक्रम होणार आहे. दोन दिवसांच्या या कार्यक्रमात सर्व अनुयायांनी सहभागी व्हावं असं आवाहन के डी व्ही मिशन समिती, अमीन माता महिला मंडळ आणि सद्गुरू कबीर नवयुवक मंडळानं केलं आहे. या संदर्भात या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रसार माध्यमांना पत्रकार परिषदेत माहिती दिली. चाळीसगाव रोड शंभर फुटी रस्ता पोलीस स्टेशन समोरील सद्गुरू कबीर साहेब मंदिर इथं दिनांक एकवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता पंत श्री हुजूर उदितमुनी नाम साहेब यांच्या आगमनानिमित्त शोभायात्रेसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पंथ श्री हुजूर उदितमुनी नामसाहेबांच्या आगमनानंतर दिनांक बावीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता महात्मा गांधी पुतळा येथून शोभायात्रा, कलश यात्रा निघणार असून सद्गुरू कबीर साहेब मंदिर इथं समारोप होणार आहे.
हे हा धर्माचा सद्गुरू कबीर साहेबांनी जीवाच्या कल्याणासाठी, आत्मशांतीसाठी जो मार्ग सांगितला त्या मार्गाचा प्रचार प्रसार प्रत्येक जीवापर्यंत व्हायला पाहिजे आणि प्रत्येक जीवापर्यंत मर्यादित नसून पशु, पक्षी आणि पर्यावरणाचे जे बी काही साधनं आहेत त्यांचासुद्धा यामध्ये प्रसार प्रसार व्हायला पाहिजे. या दृष्टीने हा एक उपक्रम आमचे जे वंशगुरू साहेब आहेत, कारण की सद्गुरू कबीर साहेबांनी धर्मदासजी साहेबांना पंथाच्या प्रचार प्रसारासाठी त्यांची भक्ती पाहून बेचाळीस वंशाचा आशीर्वाद दिला आणि या बेचाळीस वंशापैकी वर्तमान जे वंशगुरू आहेत आमचे पंधरावे वंशगुरू पंचश्री हुजूर प्रकाश मुन्नामजी साहेब हे सध्या विराजमान आहेत आणि नवीन जे वंशाचार्य आहेत सोळावे वंशगुरू परमपूज्य हुजूर उदित मुन्नामजी साहेब यांनी या कार्याला फार प्रभावी रीतीने प्रसारित करण्याचं कार्य आरंभ केलेलं आहे. आणि या माध्यमातून साहेब साहेबांचं असं मनोदय आहे की प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत हा संदेश साहेबांचा जायला पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी पूर्ण भारत भ्रमणाचं प्लॅनिंग केलेलं आहे. त्यानुसार साहेबांचा एक प्रथम राजस्थानपासून सुरुवात झाली. राजस्थानचा जवळपास पंचवीस तीस दिवसाचा प्लॅनिंग आटोपल्याच्या नंतर मग साहेब महाकुंभमध्ये गेले, यामध्ये सुद्धा गेले. त्या ठिकाणी सुद्धा साहेबांनी जे बी काही सनातन धर्माचे आचार्य साहेब होते त्यांच्यासोबत, संतांसोबत, महंतांसोबत चर्चा केली आणि नंतर गुजरातचा सुद्धा कार्यक्रम साहेबांचा आता आटोपलेला आहे आणि आटोपून लगेच आपल्या महाराष्ट्रामध्ये साहेब या आपल्या के डी व्ही मिशनच्या प्रचारासाठी येत आहेत. तर या महाराष्ट्रामध्ये सुद्धा साहेबांचं जे प्रथम आगमन आहे ते एकवीस तारखेला इथे होणार आहे आणि बावीस तारखेपासून धुळे जिल्ह्यामध्ये याचा प्रचार प्रसाराच्या कार्याला सुरुवात होत आहे. तर या ठिकाणी साहेबांचा उद्देश एकच आहे की जीवदयावर आत्मपूजा. जीवदया अर्थात तो कोणताही जीव असो, मानव असो, पशु असो, पक्षी असो, कोणताही प्राणी असो, त्याच्या त्या जीवाला कष्ट होऊ नये, त्यांच्यावर आपण दया दाखवली पाहिजे आणि हे जे आपले मानवी गुण आहे त्या मानवी गुणाचा विकास व्हायला पाहिजे, हा यामध्ये साहेबांचा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे. त्या कारण की साहेबांचं असं मानणं आहे की जीवदयाशिवाय दुसरा धर्म आपल्या जीवनामध्ये कोणताच नाही. ज्या जीवावर कोणी अत्याचार करत असेल, त्यावर गैरप्रकारचे काही अन्याय करत असेल, तर त्याचा या जीवामध्ये धर्माच्या कक्षेमध्ये ते येत नाही. त्यासाठी साहेबांनी हा एक एक साहेबांच्या अनेक साखीपैकी एक साखी फक्त घेतली आहे आणि त्या साखीमधला एक एकच पाठ की जीवदयावर आत्मपूजा इनसे और धर्म न दूजा, याशिवाय या जीवाच्या कल्याणासाठी दुसरा धर्म कोणताच नाही आहे. तर साहेबांचं तर आगमन जीवाच्या कल्याणासाठी झालं झालेलं आहे. तर त्या माध्यमातून त्यांचा हा उपक्रम हा प्रत्येक जीवापर्यंत पोहोचायला पाहिजे. प्रत्येक मानवाने आपल्याला जो शारीरिक जे बी काही मानवाचं शरीर मिळालं आहे, मानवाप्रमाणे आपली चालचलन राहिली पाहिजे, आपलं जीवन हे आदर्श बनवलं पाहिजे, हा त्यामागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे.
भाजपतर्फे धुळे ग्रामीणमध्ये चार मंडल अध्यक्षांची नियुक्ती, आमदार राम भदाणे यांच्या हस्ते नऊ पदाधिकाऱ्यांचा सत्कार. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. ग्रामीण मतदारसंघात भाजपा पक्षाचा नवीन विस्तार करण्यात आला. रविवारी मंडळ अध्यक्ष निवडबाबत नगाव इथं गंगामाई अभियांत्रिकी महाविद्यालयात कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये लोकशाही पद्धतीनं चार मंडलांचे अध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहेत. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात भाजपच्या नवीन धोरणानुसार शंभर बूथला एक मंडल अध्यक्ष अशी निवड करण्यासाठी नियोजन करण्यात आलं आहे. मंडल अध्यक्ष निवडीसाठी रविवारी गंगामाई अभियांत्रिकी महाविद्यालयात कार्यक्रम झाला. दरम्यान भाजपा पक्षानं केलेल्या कामाविषयी चर्चा करण्यात आली. येणाऱ्या काळात लोकहिताची कामं करण्याबाबत उपस्थित कार्यकर्ता व पदाधिकारी यांची मतं जाणून घेतली. पक्षाचे कार्य जबाबदारीनं पार पडणाऱ्या कार्यकर्त्यांचं कौतुक करून पदे देण्यात आली.